सुशील वाल्मिक कराड व त्याच्या दोन साथीदारांविरोधात सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात एका महिलेने खाजगी फिर्याद दाखल केली होती. या महिलेचा पती परळी येथे राहायला असताना एवढी संपत्ती कशी कमावली म्हणत सुशील कराड आणि त्याच्या साथीदारांनी पीडितेच्या पतीला रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून दोन बलकर, दोन कार, मोटरसायकल, प्लॉटची जागा आणि सोने विकून पैसे घेतले. या त्रासाला कंटाळून त्यांनी सोलापुरात स्थलांतर केले. मात्र सोलापुरात देखील त्यांना सुशील कराड आणि संबंधित लोक येऊन त्रास देऊ लागले. महिलेच्या अल्पवयीन मुलीला देखील मारहाण केली. याबाबत पोलीस स्टेशन, पोलीस अधीक्षक कार्यालय येथे दाद मागण्याचा प्रयत्न केला, मात्र ती मिळाली नाही म्हणून पीडितेने सोलापूर न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली. यावर आज अतिरिक्त सत्र न्यायाधीश जे जे मोहिते यांनी हा गुन्हा हा परळी बीड येथे घडल्याने Solapur M I D C पोलिसांना तपास करण्याचा अधिकार नसल्याचे सांगत खाजगी फिर्याद फेटाळून लावल्याची माहिती विधिज्ञ संतोष न्हावकर यांनी दिली आहे.
सुरुवातीला एम I D C पोलिसांनी अहवाल सादर करावा असा आदेश केलेला होता. त्यानुसार काल M I D C police station Solapur यांनी न्यायालयामध्ये अहवाल दाखल केला आणि घडलेल्या सर्व दखलपात्र गुन्हे हे हे परळी शहरात घडलेले असल्यामुळे तिने तिकडेच दाद मागावी असं पोलिसांनी आपला म्हणणं दाखल केलेलं होतं, आपला अहवाल सादर केलेला होता. त्याप्रमाणे त्यावर काल न्यायालयासमोर युक्तिवाद झाला. न्यायालयाने आज त्याचा निकाल दिलेला असून त्या निकालाप्रमाणे घडलेले सर्व दखलपात्र गुन्हे हे परळी शहरात घडलेले आहेत, त्यामुळे त्या कथित गुन्ह्यासाठी तिने तिथल्याच न्यायालयामध्ये दाद मागणे योग्य राहील असं निरीक्षण नोंदवून न्यायालयाने सोलापुरातील खाजगी फिर्याद फेटाळलेली आहे व ती फिर्यादीस परत करून तिने योग्य त्या न्यायालयात दाद मागावी असा आदेश पारित केलेला आहे.
मात्र सोलापूर जिल्हा न्यायालयाच्या निर्णयाबाबत आपण उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचे पीडितेचे वकील सूर्यवंशी यांनी सांगितले.
चोवीस रोजी यातील आरोपी गोपी गंजेवार हा त्याच्या साथीदारामार्फत सोलापूर येथे आला होता. त्यावेळेस पीडितेला शिवीगाळ केली होती, जीवे ठार मारण्याची धमकी दिली होती. तसेच सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी यातील आरोपी नंबर एक सुशील कराड याने देखील मोबाईलवरती पीडितेस अश्लील भाषेत शिवीगाळ केली होती. या दोन्ही ज्या घटना होत्या ह्या सोलापुरात घडलेल्या होत्या. त्यामुळे आम्ही जो ज्युरिडिक्शनचा मुद्दा आलेला आहे, न्यायालयीन स्थळसीमेचा जो मुद्दा आलेला आहे, त्याबद्दल आम्ही मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करणार आहोत.
या खटल्यामध्ये आरोपीकडून ज्येष्ठ विधिज्ञ संतोष न्हावकर, राहुल रुपनर, शैलेश पोटफोडे तर पीडित महिलेकडून विधिज्ञ विनोद सूर्यवंशी, श्रीकांत पवार आणि मधुकर वनमाने काम पाहत आहेत.